स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न भाग चार. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढील येणारा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला समजेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर यांचं उत्तर आहे प्रीती सुदन. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, राष्ट्रीय काँग्रेस पहिली महिला अध्यक्ष कोण होते? तर त्यांचं उत्तर आहे ॲनी बेझंट. प्रश्न तिसरा, सायमन कमिशन भारतात कधी आली? हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठावीस. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना कधी झाली? सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. प्रश्न पाचवा, भारतात आंतरराष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे त्र्याण्णव. योग्य उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव. प्रश्न सहावा, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर याचे योग्य उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न सातवा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कव्हर करणारी पहिली भारतीय महिला छायाचित्रकार कोण ठरली? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याला एम पी करून घ्या. गीतिका तालुकदार याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न आठवा, राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? एक ऑगस्ट. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला? हा खूप सोपा प्रश्न आहे, पण खूप वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. प्रश्न दहावा, बेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? हा पण खूप महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. यांचे योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती. तर हे दहा प्रश्न तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.